लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला चॅनल कर दो.
ठीक आहे. स्वयं, आपण काय करतो?
का आ बस.
कोणासोबत करताय तू अभ्यास?
आ मम्मी.
मम्मी सोबत. हे इथे काय आहे? टाईल्सची मॅट आहे. काय आहे?
टाईची मॅट आहे.
हा, आणि इथे सगळ्या काय ठेवल्या आहेत? टाईल्स.
टाईल्स.
हम्म, तर आता आपल्याला एक एक टाईल्स ठेवायची आहे, बरोबर?
हा.
हा, आता आपण सगळ्यात पहिले इथून सुरुवात करू. ब्लू कलरच्या टाईल्स बघ बरं किती आहे.
One two three four five six.
Very good. ठेव.
Six number two two.
हा, शोध सिक्स नंबरची टाईल्स शोध बघ. Six number.
हे दिलाय.
Very good, high five. बघून शाबाश. हा, आता ही बघ, ही क ही कोणत्या कलरची टाईल्स आहे?
Green colour.
मोज.
One two two
शोध. शोध बघ.
चलो चलो,
शोधा.
कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? हे
व्हेरी नाईस, खूप छान.
ब्लू कलरचे काऊन नाही सांगलास तू? हा हा नंबर नंबर
हा हा, ठीक आहे, असं हलवू नको ना बाळा. ठीक आहे, आता बघ, ही बघ.
ही नाही, तो तो
हा हा, ब्लू कलरची मोज किती आहे.
One two three four five six seven eight nine nine.
Very good. शोध मग नाईन नंबरची ब्लू कलरची शोध बघ. व्हेरी गुड, खूप छान. हाय फाय. हम्म, आता ही कोणत्या कलरची आहे?
Green green.
Green. Green कलरची किती नंबरची आहे बघ.
One two one हे.
हम्म, मोज. वन टू म्हण ना चांगल्यानी. हा
वन टू
हा
थ्री four five six.
हा, हम्म, Very good. बघ सिक्स नंबरची कुठे आहे, शोध सिक्स नंबरची. हम्म, वाव, खूप छान. आता ही ही बघ, ही मोज, ही मोज.
हट, सांगित नाही तू.
हम्म, घे
ब्लू कलरच्या बघ.
घे, ब्लू कलरची मोज.
वन टू
हम्म,
टू पेपर्स आहे का? हट.
असं छान ठेवून हे बघ इकडे
नो.
बघ.
शोध ना असं चांगल्यानी, चांगल्यानी शोध, शोध चांगल्यानी. बघ. व्हेरी गुड, शाबाश.
किती रो?
हम्म, चल आता ही ही सांग.
One two three four.
हम्म. बघ बघ. हम्म. खूप छान, व्हेरी नाईस.
तो तो वाले सांग ब्लू.
थांब. हां, किती नंबर आहे बघ.
वन. फट मी काउंट टाकतो हा तो.
हम्म, बघ कुठे आहे बघ.
रेड कलरचा नो.
बघ ना. हम्म. बघ आहे का इथे बघ.
हे नाही.
हे इथे ठेवलंय बघ, त्या बघ. हम्म, छान, व्हेरी गुड. हां हां, नुसतं ब्लू ब्लूच करणार आहे का स्वयं तू?
वन टू.
येलो वगैरे पण करावं लागेल ना. हे घे ना येलो नंबर, येलो कलरची.
हट, येलो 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 करतेस तू आता.
आता सगळे ब्लू झाले बघ. वन टू थ्री फोर वेळा ब्लू केला. आता एक तरी येलो घे ना, येलो कलरची टाईल्स. किती भेटते?
One two three.
शाबाश. हां, आता आता किती नंबर, किती नंबर आहे मोज.
One two
six आहे का इथे? नाही दिसतंय मला तर six.
one two three four five six. नाही नाही.
हम्म.
One two three four five six seven eight.
नाही ना, चांगल्यानी मोज ना, चांगल्यानी मोज, मोज बरं चांगल्यानी.
One two three four five six seven.
हम्म हम्म हम्म. हां, सेवन नंबरची टाईल्स घ्यायची आहे. बघ, येलो कलरची सेवन नंबरची टाईल्स.
काउंट करतो मी.
हम्म, बघ. हम्म,
तो नाही.
हम्म. खूप छान, शाबाश. चला हाय टेन देऊन दे.
मला ब्लू कलरचा नाही कोणी दिला.
हम्म. बाय करून घे, बाय.
Bye bye bye.
like करा.
लका सगळ्या चॅनलला चॅनल करो.